नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. भागडी जिल्हा परिषद क्षेत्रात साडेसात कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांनी लावली विकास कामांची झळी. भागडी जिल्हा परिषद क्षेत्रातून निवडून आलेले भंडारा जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांनी विशेष प्रयत्नातून भागडी जिल्हा परिषद क्षेत्रासाठी निधी खेचून आणत विविध विकास कामांची झळी लावली आहे. प्रियंक बोरकर यांनी विशेष प्रयत्नातून भागडी जिल्हा परिषद क्षेत्रासाठी सात कोटी पन्नास लक्ष रुपयांच्या विकास कामांसाठी निधी खेचून आणला. या सर्व कामांचे भूमिपूजन पार पडले असून क्षेत्रात विकास कामे आणल्याबद्दल जनतेने त्यांचे आभार मानले आहे. प्रियंक बोरकर यांनी निवडणुकीत शिक्षण, पाणी व आरोग्य या तीन महत्त्वाच्या विषयांवर भर घातली होती. त्यानुसार निवडून आल्यानंतर त्यांनी या क्षेत्रात निवडणुकीतील तीनही विषयांच्या विकासाची वाट पकडली. आज प्रियंक बोरकर यांच्या प्रयत्नाने त्यांच्या क्षेत्रातील नव्हे तर तालुक्यातील अनेक शाळेंच्या भिंती बोलक्या झाल्या, जीर्ण आणि पडक्या इमारती नव्या झाल्या. इतकंच नाही तर या क्षेत्रात इतरही विकास कामे त्यांनी मार्गी लावली. या क्षेत्रात फक्त आणि फक्त विकास कामे करण्याचा त्यांचा मानस असून येत्या काळात हा क्षेत्र आणि येथील शाळा यांचा आदर्श निर्माण करण्याचा त्यांनी निर्धार केला आहे. याचाच एक भाग म्हणून भागडी जिल्हा परिषद क्षेत्रात सात पॉईंट पन्नास कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन पार पडले. प्रियंक बोरकर यांनी विशेष प्रयत्नातून हे निधी खेचून आणले असून या क्षेत्रातील संपूर्ण गावात विशेष महत्वाची कामे मार्गी लागणार आहेत. क्षेत्रातील प्रत्येक गावात त्यांनी विकास कामांची भेट दिली, त्या गावाचा विकास साधला. त्याबद्दल क्षेत्रातील जनतेकडून जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांचे आभार मानले जात आहे.